नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. राज्याच्या मैत्र या चे उपाध्यक्ष तथा तुळजापूरचे भा भारतीय जनता प पक्षाचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी आज धाराशिव शहरात पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत काल शहरात झालेला रस्ता रोको आणि तुळजापूर येथील भव्य नागरी सत्कार या अनुषंगानं जे काही त्यांच्यावर बद्दलची जी चा उलटसुलट चर्चा झाली त्याला उत्तर देण्यासाठी ही पत्रकार परिषद त्यांनी आयोजित केली असावी असं जरी असलं वाटत असलं तरी त्यांनी मात्र ह्या पत्रकार परिषदेत धाराशिव आणि तुळजापूर शहरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्या आणि त्यांच्यासाठी महायुती सरकार काय करतंय यावरच त्यांनी आपला जास्त वेळ घातला. <clears throat> त्यांनी आज पत्रकार परिषदेत धाराशिव शहर आणि तुळजापूर शहरातील जो कचऱ्याचा जो प्रश्न आहे तो गंभीर आहे आणि या कचऱ्यामुळं शहरवासियांच्या आरोग्याला पण धोका निर्माण होत आहे. त्यामुळं राज्य शासन आणि जिल्हा प्रशासनाच्या पण मग ह्याच्यात जी वडगाव सिद्धेश्वर येथे नवीन एम आय डी सी होत आहे त्यात या कचऱ्यावर प्रक्रिया करण्याचा उद्योग उभा उभा करण्याचं घाटत असून त्यासाठी जागेची पण मागणी करण्यात आली असावी असं सांगत धाराशिव आणि तुळजापूर शहरात जो कचरा गो गोळा दररोज होईल तो कचरा तिथं आणायचा आणि त्याच्यावर क प्रक्रिया करायची आणि कचऱ्याची विल्हेवाट लावायची असं एक महायुती सरकारचा विचार आहे असं त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर धाराशिव शहरात चोवीस तास नळाला पाणी पुरवठा व्हावा यासाठी केंद्र सरकारच्या अमृत योजना अमृत योजना दोन अंतर्गत जो एकशे ऐंशी कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे त्यातून पाणी पुरवठ्यासंदर्भातली कामं हो करण्यात येणार असून जवळपास एक कोटी एकशे पन्नास कोटी रुपयाचा जो आणखी एक निधी मिळणार आहे त्यातून शहरातील रस्ते, इतर नागरी सुविधा याची कामं क करण्यात येतील. त्या त्याची लवकरच टेंडर प्रोसेस चालू होईल आणि ही कामं ज्यावेळेस पूर्ण सुरू होतील आणि पूर्णत्वाला जातील त्यावेळेस धाराशिव शहरवासियांना महायुती सरकार, त्यातल्या त्यात आमच्या सर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्यासाठी काय केलं आहे हे दिसून येईल असं त्यांनी सांगितलं. एकंदरीत आजच्या पत्रकार परिषदेत त्यांनी याबरोबरच तुळजापूर ड्रग तस्करी प्रकरणावर पण आपली बाजू मांडली आणि त्यावर आपण उद्या किंवा परवा सविस्तर वृत्तांत आपल्या आपल्या अन्नावर देऊ. ड्रग तस्करी प्रकरणात डॉ राणा जगजितसिंह पाटील यांचं म्हणणं काय आहे आणि तेथील जनतेचं म्हणणं काय आहे आणि एकंदरीत त्यांच्या विरोधकाचं त्यांच्यावर काय आरोप आहेत या यावर आपण त्या उद्याच्या किंवा परवाच्या ह्याच्यात चर्चा घडवू म्हणजे त्याच्यावर भाष्य करूया. धाराशिव जिल्ह्यातील प्रश्नांबाबतचं पण हे पाहिलं तर तिकडं बीडमध्ये ज्या महादेव मुंडे या व्यापारी गृहस्थाची ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि त्याची हत्या करणारी लोक अद्यापही सापडलेलीच नाहीत, त्यांचा तपासच पोलिसांना लागलेला नाही. त्यामुळं हे प्रकरण पण तसं मोठं गूढच असं आहे. या प्रकरणी महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी आणि कुटुंबांनी गेल्या आठवड्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन आम्हाला न्याय द्या अशी मागणी केली होती आणि त्यांची त्यांनी मागणी केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी महादेव मुंडे हत्या प्रकरणी एस आय टीची नेमणूक केली आहे आणि ज्यांच्याकडे सुरुवातीला या प्रकरणाचा तपास होता त्या पंकज कुमावत यांच्याकडे या एस आय टीचं मुख्य जबाबदारी त्यांनी दिली आहे. या निर हत्येप्रकरणात ज्याच्यावर संशय आहे आणि तो फरार आहे असं सांगितलं जातं, पण तरीही तो दर आठवड्याला काही ना काही समाज माध्यमावर आपले व्हिडिओ पोस्ट करतो, लोक व्हायरल करतो, लोकही पाहतात आणि मग लोकच आपापसात चर्चा करतात. हा आपल्याच परिसरात कुठंतरी व्हिडिओ करतो, तो समाज माध्यमावर व्हायरल करतो आणि पोलिसांना कसं काय सापडत नाही बाबा अशी चर्चा होत असते. तर या गोट्या गीतेला, गोट्या उर्फ ज्ञानोबा गीतेला कुठल्याही परिस्थितीत अटकच करायची असं एस आय टीनं चंग बांधला असून एस आय टीनं जवळपास तीनपेक्षा जास्त टीम गोट्याचा शोध घेण्यासाठी नेमलेल्या आहेत आणि या पोलिसांच्या टीम गोट्या उर्फ ज्ञानोबा गीतेचा परळी, नंदागवळ, शेजारचा सोनपेठ, गंगाखेड आणि इकडं वर धर्मापुरी, अहमदपूर या पट्ट्यात शोध घेत आहे. आणि तो याच पट्ट्यात कुठंतरी दडून बसलेला असणार, कुठंतरी त्यानं आसरा घेतलेला असणार किंवा तो दररोज त्याची मुक्कामाची ठिकाणं बदलत असणार. सगळ्यांवरच त्याची दहशत असल्यामुळं त्याबाबत कुणी ब्रशब्द काढत नसेल. त्यामुळं गोट्या उर्फ ज्ञानोबा गीते कुठं आहे हे कुणालाच लवकर समजत नाही आणि पोलिसांना तर ते अजिबातच समजत नाही. का समजत नसावं हे पोलिसांना आणि गोट्या गीतेलाच माहीत असावं. गोट्या गीते महादेव मुंडेचा खून झाल्यानंतर त्यानं सार्वजनिक निवडणुकीत मतदान केलं. मतदान करतानाच त्यानं त्याचा व्हिडिओ काढला. तो त्याच्यानंतर मसाजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करणाऱ्या आरोपितांबरोबर बीडवरून पुण्याकडे जाताना पारगाव टोल नाक्याच्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यात दिसला तरी काय नाही. आणि ज्यावेळेस वाल्मिक कराड पुण्यात पोलिसांना शरण आला, त्या त्याला पुण्यातून बीडपर्यंत आणेपर्यंत त्याच्या वाहनाच्या ताफ्यात पण याचं वाहन होतं हेही दिसून दिसतंय, तरी पोलिसांना तो सापडत नाही. आणि मग गोट्या गीते उर्फ ज्ञानोबा गीते ही काय हस्ती आहे याची आता च उलटसुलट चर्चा सुरू आहे. तर हे असे काही कुणी नसतात, पण मात्र यांच्या मागं जे कोणी आका असतात त्या आकाने पो पोलीस यंत्रणेला जे सांगितलेलं असतं आणि पोलीस यंत्रणा त्या आकाच्या तालावर नाचते, त्यावेळेस गोट्या गीते किंवा वाल्मिक कराडसारखे भस्मासूर उदयास उभे राहतात. मात्र भस्मासूरच सुद्धा भस स्वतःच भस्म होऊन खाक झाले होते, हेही वाल्मिक कराड आणि गोट्या गीतेनं पण लक्षात घ्यावं आणि आपल्या ह्या ज्या कारवाया ते करतायत त्याला थोडा तरी चाप बसवावं, एवढीच घेऊन आज आता आपण तुर्तास येथेच थांबूया. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.